MIMचे खासदार imtiaz jaleel यांनी महाविकास आघाडी सरकारला दिलेल्या ऑफरनंतर राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. राजेश टोपेंसोबत झालेल्या बैठकीनंतर आरोप प्रत्यारोपांना उधाण आलंय. या सगळ्यांमध्ये बैठकीत असलेल्या राजेश टोपेंनी सावध भूमिका घेतली आहे. जलील आणि माझ्यामध्ये फक्त अनौपचारिक चर्चा झाली असून MIMच्या इच्छेवर पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील असं rajesh tope म्हणाले.
MIMमुळे काही एक 10-15 सीट पडले असा आमचा अभ्यास आहे. म्हणलं अजून 10-15 सीट वाढले असते, पण तुम्ही का असं करता, तुम्ही असं का करता की ज्यामुळे तुम्ही जातीवादी किंवा अशा पक्षांना मदत होईल असं का वागता तुम्ही किंवा असं का करता, तुमचं काय धोरण आहे, एवढंच मी त्यांना त्या ठिकाणी विचारलं. तर ते म्हणाले की आमचं तसं काही म्हणणं नाही, आम्हाला आमच्या अल्पसंख्याक समाजामध्ये आमच्या समाजावर आमच्या समाजाचा विकास व्हावा ही आमची मुख्य धारणा आहे आणि आम्हाला जर आमच्या समाजाला ज्याही पक्षाकडून हा विषय होत असेल ते आम्ही करू. मी त्यांना हा विश्वास दिला की आम्ही सर्वच जण खरं तर अल्पसंख्याक बांधवांच्यासाठी नेहमीच बरोबर घेऊनच काम करत आलेलो आहोत.